नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांबद्दल माहिती सांगितल्या जाते. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितलं झाल्यानंतर सर्वांनी कंपल्सरी आपलं चॅनल ओपन करायचं आहे व मी जे इतर शासकीय योजनांबद्दल व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यावर फक्त वरून नजर तरी मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या उपयोगाचा कुठला व्हिडिओ तुम्हाला दिसतो का. असो, चला तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच अनेक सरकारी योजनांची माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता ही जी योजना आहे ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मुलासाठी आहे. कारण प्रत्येक व्यक्तीचा मुलगा, प्रत्येक जे व्यक्ती शासकीय नोकरीवर नाही आहे किंवा जे काम करतात, कामगार आहेत, त्यांच्या मुलांसाठी ही योजना आहे. तर मित्रांनो बघा, ही मु-, योजना कामगारांच्या मुलांसाठी आहे. आणि जर तुमचे नोंदणी जर तुम्ही मिस्त्री असाल किंवा तुम्ही काम करत असाल, तुम्ही शेतकरी असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकार तुमच्या मुलाला, अ, आर्थिक मदत देते मित्रांनो, दहा हजार रुपये देतो. ठीक आहे, दहा हजार रुपये मिळतात. ठीक आहे, तर याच्यासाठी तुमच्या मुलाला दहावीमध्ये आणि बारावीमध्ये पन्नास टक्के तरी किमान गुण पाहिजे. किती पाहिजे? कमीत कमी पन्नास टक्के तरी किमान गुण पाहिजे. आता याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात बघा, तुमच्या मुलाचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचं बँकेत अकाउंट, तिथं पासबुक. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही म्हणजे मुलाचे पालक, मुलाचे वडील, त्यांचं कामगार म्हणून त्यांचा नोंदणी क्रमांक पाहिजे. आता तुम्ही तुमच्या ओळखीचा एखादा जर ठेकेदार असेल किंवा ग्रामसेवक असतील त्यांच्याकडून तुम्ही कामगार आहे हे तुम्ही व्यवस्थित बनवून घेऊ शकता कागदपत्र. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की गोरगरिबांच्या मुलांना, गोरगरिबांच्या मुलाबाळांना या ठिकाणी शासनांतर्गत आर्थिक मदत मिळावी आणि ही योजना, ही योजनेची ज्ञानगंगा महाराष्ट्रामध्ये सर्वांपर्यंत पोहोचावी ही माझी इच्छा आहे. तरी सर्वांनी ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे या योजनेचा लाभ घ्यावा आणि जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन बाल कामगारांच्या मुलांसाठी ही शासनाने योजना काढली याचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती लेखी स्वरूपात मी टाकलेली आहे या योजनेबद्दल, ती माहिती वाचून घ्या मित्रांनो. आणि काही अडचण असली तर तुम्ही मला कमेंट करा.
किंवा तुम्ही बांधकामगारांच्या मुलांसाठी योजना यूट्यूबवर सर्च करू शकता, पण असं तुम्हाला गरज पडणार नाही माझा व्हिडिओ बघितल्यावर. सर्वांनी कंपल्सरी लाईक तर करायचंच आहे. आणि काही अडचण असली मला हमखास तुम्ही कमेंट करा मित्रांनो. आणि मी का म्हणतो, जर तुमच्यासारखे जे काही गरीब लोकं आहेत, काही गरीब शेतकरी आहेत, तुमच्या व्हॉट्सअपवर जे ग्रुप आहे त्या ग्रुपवर तुम्ही असे व्हिडिओ टाकायला विसरू नका, कारण वायफळ व्हिडिओ तर खूप टाकतात मित्रांनो, असे कामाचे व्हिडिओ कोण टाकत नाही. म्हणून तुम्ही माझी हीच विनंती आहे, जर तुम्हाला मदत करायची असेल माझी तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, जेणेकरून शेतकऱ्यांच्या मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना, कामगारांच्या मुलांना मदत मदत मिळेल. तर बघा, अशा प्रकारची योजना होती. तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना अशा प्रकारे दहा हजार रुपये शासनाअंतर्गत मिळतील मी सांगितल्याप्रमाणे. तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रात जाऊन फॉर्म भरून टाका. डॉक्युमेंट काय आहेत ते मी सर्व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. काही अडचण असली तर कमेंट करून हक्काने विचारा. या व्हिडिओचा उद्देश आणि आपल्या चॅनलचा उद्देश फक्त एवढाच आहे की महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना, कामगारांच्या मुलांना आर्थिक मदत मिळावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनल ओपन करायला विसरू नका.